बुवा यांचे शिष्य.
हॅलो.
तसेच श्री गावदेवी प्रासादिक भजन मंडळ डोंबिवली बुवा संजय पवार, भजन सम्राट गुरुवर्य बुवा श्री भगवान लोकरे यांचे शिष्य, या दोन्ही बुवांमध्ये जंगी सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्व कामगार कर्मचारी अधिकारी सर्वांना नम्र विनंती आहे, कृपया सर्वांनी सभा मंडपात येऊन बसण्याची विनंती आहे.
Hello hello hello.
बुवांचा आपण सन्मान या ठिकाणी करणार आहोत.
हॅलो. हॅलो. नाही नाही.
विलास नाईक यांना विनंती आहे, कृपया स्टेजवर या. विलास नाईक. ठाणेश्वर प्रासादिक भजन मंडळ बुवा श्री स्वप्नील मेस्त्री यांचा सन्मान या ठिकाणी आम्ही करतो आहोत.
प्रदीप म्हात्रे व देवेंद्र साहेबांचा सहर्ष स्वागत असो.
स्वप्नील मेस्त्री यांचा या ठिकाणी आम्ही सन्मान करत आहोत. श्री नाईक यांना विनंती आहे, त्यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
माजी सरकार
शाल आणि श्रीफळ देऊन,
सहर्ष स्वागत असो.
शाल श्रीफळ देऊन त्यांचा या ठिकाणी आम्ही सन्मान करत आहोत. जरा जोरदार टाळ्या होते.